मंडळी, तर आज आपण बनवत आहोत उकडीचे मोदक. त्यासाठी लागणारे साहित्य आहेत: एक कप पाणी घेतलं आहे, एक कप तांदळाचं पीठ घेतलं आहे, ओला नारळ एक खवणून घेतला आहे आणि पाव किलो गूळ घेतला आहे, किसून घेतला आहे कापून गूळ, आणि ड्रायफ्रूट घेतले आहेत, काजू, बदाम, हे आहे खसखस, हे आहे वेलची, हे असं सगळं साहित्य कापून घेतलं आहे. आणि आत्ता आपण बनवूया मोदक. आणि आता गॅसवर या साईडला कढई ठेवले आपण नारळ एक किस गरम करण्यासाठी. तर एक दोन चमचे तूप घेणार आहोत, बारीक चमचे आहेत हे, दोन चमचे तूप घेतलं आहे नारळाची चव बनवण्यासाठी. त्यात आता घालणार आहोत गूळ. तर गूळ पण गरम करून घ्यायचा वितळवून. आपलं खोबरं हे गूळ वितळला आहे, त्यात टाकूया खोबऱ्याचं किस. खवणून ठेवलेला खोबरं आहे, त्याच्यात आता टाकून घ्यायचं. आता पूर्ण हलवून घ्यायचं आहे, त्याचं पाणी सुकेपर्यंत खोबऱ्याचं किस. हे मोदकांचं सारण बनवतो आपण. पूर्ण त्यातलं पाणी आटून गेलं पाहिजे एवढं गरम करायचं. हे बघा, याच्यात अजून थोडं पाणी आहे, ते पूर्ण आटलं पाहिजे, मग आपलं हे सारण तयार होतं. टोप ठेवलाय, त्यात टाकतोय आपण एक ग्लास पाणी. पाणी गरम झालंय, याच्यात आपण आता हे तांदळाचं पीठ टाकणार आहोत. पाणी उकळत्या पाण्यात टाकायचं आहे आणि हे लाटण्याने असं ढवळायचं आहे. आता हे सगळं हलवून झालंय, याला आपण थोडा वेळ झाकून ठेवूया. डिश थोडा पाच मिनिटं झाकून. मोदकाचं पीठ परातीत टाकलं, आता ह्याला असं मळून घ्यायचं पूर्ण. आपलं सारण आता हे बघा पूर्ण असं तयार झालंय आणि पिठाचं पण पूर्ण मळून घेतलंय, एकदम सॉफ्ट असं मळायचं आहे. हे बघा, सॉफ्ट मळून घेतलंय. आता त्याचा एवढा गोळा घ्यायचा असं मळून घ्यायचं आहे आणि असा हातावर करून हाताला पाणी लावून घ्यायचं सगळ्या हाताला आणि अशी पारी बनवायची. पूर्ण पारी बनवल्यावर छोट्या चमच्याने च्या साहाय्याने याच्यात सारण टाकायचं आहे आणि आणि हे असं कडा दाबून घ्यायच्या. आणि पूर्ण अंगठा आणि बोटाने असं करून वरचं पीठ काढून घ्यायचं. पुन्हा पाणी हाताला लावून आपला मोदक तयार झाला. हा बघा. आणि जाळी आहे, याला पूर्ण सर्व साईडनं तेल लावून घ्यायचा, लावून घ्यायचा तूप आणि याच्यात ठेवून द्यायचं. आता बनवून झाले एवढे माझे मोदक आणि ते पाणी गरम करायला ठेवले आणि त्यात आता त्याच्यावरती ठेवते मोदक. आणि ते वाफून घ्यायचे आहेत आपल्याला मोदक. हे मोदक आता वाफून घ्यायचे आहेत, त्याच्यावर आता झाकण ठेवायचं. दहा मिनटं आपण मोदक वाफायचे आहेत. आपले मोदक आता वाफून तयार झाले. आता गॅस बंद करतोय. आपले मोदक आता तयार झाले आहे बघा. आता आपण गणपती बाप्पाला दाखवणार आहोत आपले मोदक. चला मग आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.